राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख यांची सोमवार दिनांक 26 मे 2025 रोजी 80वी जयंती साजरी करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात कार्य करू पाहणाऱ्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत असलेल्या आदरणीय विलासराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त लातूर तालुक्यातील बाभळगाव येथील विलासबागेत असलेल्या स्मृतीस्थळी देशमुख कुटुंबीय आणि हजारो स्नेही मंडळींच्या उपस्थितीत त्यांना भावपूर्ण अभिवादन करण्यात आले. सोमवार दिनांक 26 मे रोजी सकाळी 9 वाजता विलासबाग बाभळगाव येथे भावस्वरांजली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदरणीय विलासराव देशमुख आणि देशमुख परिवारावर प्रेम करणारे स्नेही मित्र, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी स्मृतीस्थळी पुष्पांजली अर्पण करून आपल्या आवडत्या नेत्याला आदरांजली वाहिली. सुरुवातीला राज्याचे मंत्री, वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार अमित विलासराव देशमुख, विलास साखर कारखान्याचे चेअरमन वैशालीताई देशमुख, सुप्रसिद्ध सिने अभिनेते रितेश देशमुख, लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरज देशमुख, सौ जनेलिया देशमुख, सौ दीपशिखा देशमुख, अभिजित देशमुख आणि डॉक्टर सारिका देशमुख व चिरंजीव वंश व दिवियाना, चिरंजीव रियान, चिरंजीव राहिल यांनी आदरणीय विलासराव देशमुख यांना पुष्पांजली अर्पण केली. यावेळी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, शिक्षक आमदार विक्रम काळे, माजी मंत्री विनायकराव पाटील, माजी आमदार वैजनाथराव शिंदे, माजी आमदार त्र्यंबक भिसे, शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री देवरे, तहसीलदार सौदागर तांदळे यांच्यासह लातूर जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रातील हजारोंच्या संख्येने आलेल्या स्नेह मंडळींनी लोकनेत्याला पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी रेणाचे माजी चेअरमन आबासाहेब पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, शिवसेनेचे संतोष सोमवंशी, विजय देशमुख, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय साळुंके, लातूर शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, रेणाचे व्हाईस चेअरमन प्रवीण पाटील, माजी चेअरमन यशवंतराव पाटील, कार्यकारी संचालक पंडित देसाई, कार्यकारी संचालक संजीव देसाई, कार्यकारी संचालक आत्माराम पवार, माजी महापौर प्राध्यापक स्मिता खानापुरे, ॲडव्होकेट दीपक सूळ, जितेंद्र देहाडे, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद भातांब्रे, अशोक काळे, ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे, बालाप्रसाद बिदादा, प्राध्यापक शिवराज मोटेगावकर, तुकाराम पाटील, सपना किसवे, व्यंकटेशपुरी, उपसरपंच गोविंद देशमुख, रामस्वामी, प्रमोद जाधव, प्राध्यापक दत्ता सोमवंशी, सुनील पडिले, श्याम भोसले, पत्रकार हरिराम कुलकर्णी, सचिन बंडापल्ले, प्राध्यापक रामदास पवार आदीसह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध पक्ष, संघटना, संस्थांचे पदाधिकारी, काँग्रेस पक्ष व संलग्न संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक यांनी विलासराव देशमुख यांच्या भावपूर्ण आठवणी जागवल्या. या सभेचे सूत्रसंचालन बाळकृष्ण धायगुडे व सचिन सूर्यवंशी यांनी केले.